Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा मस्त अशी लग्नाच्या पंक्तीत मिळतो तसा व्हेज कुर्मा कशा करायचे, व्हेज कुर्मा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम मस्त आणि एकदम चवीला जबरदस्त लागते बघा. तुम्ही कोणत्याही सणाला किंवा तुम्हाला जेव्हा पण बनवायची असेल या पद्धतीची तुम्ही कुर्मा भाजी बनवून बघा. व्हेज कुर्मा नक्की भाजी बनवून बघा, मस्त अशी झालेली आहे बघा. आणि ही भाजी आपण 10 ते 12 लोकांच्या प्रमाणात बनवलेले आहे बघा, मस्त झालेले आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त अशी भाजी झालेली आहे बघा, छान अशी झालेली आहे. नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल बघा. पुरीबरोबर मस्तच लागते बघा, एकदम छान झालेले आहे आणि मस्त अशी आपण साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले आहे. नक्की या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे व्हेज कुर्मा भाजी बनवण्यासाठी लागणाऱ्या भाज्या बघूया. बघा या सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून कपड्यावरती चांगल्या नितळून घेतलेल्या आहेत, कारण ह्या भाज्या आपण तेलामध्ये तळून घेणार आहे, तेल जास्त उडू नये म्हणून. आता बघा इथे मी सर्वप्रथम गाजर घेतलेला आहे 200 ग्राम. 200 ग्राम गाजर असं या पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. बीन्स पण 200 ग्राम घेतलेले आहेत आणि इथे मी 200 ग्राम पनीर घेतलेलं आहे, पनीर पण या पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. आणि 2 मोठे बटाटे घेतलेले आहेत. इथे 500 ग्राम मी फ्लॉवर घेतलेला आहे देठ काढून आणि फ्लॉवरचे पण तुकडे करून घेतलेले आहेत. 2 मीडियम साईजचे टोमॅटो पण असे कट करून घेतलेले आहेत बघा या पद्धतीने. आणि इथे मी 200 ग्राम इथे फ्रोझन मटार घेतलेला आहे. आता आपण मटर तळणार नाही, दुसऱ्या भाज्या आपण तळून घेणार आहे. त्यासाठी बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे आपण वाटण बनवून घेणार आहे. एक वाटी मी इथे खिसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. या वाटीने एक वाटी खिसलेलं ओलं खोबरं आहे. तुम्ही ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं घेऊ शकता. इथे मी 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या, इथे 2 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, 2 मीडियम साईजचे कांदे असे थोडेसे बारीक चिरून घेतलेले आहेत. 2 मी इथे मगजबी आणि इथे 2 चमचे मी इथे आणि 15 ते 20 इथे मी अर्धा तास भिजत घातलं होतं तिन्ही पण. आता सगळं आपण वाटण बनवून घेणार आहे बघा या पद्धतीने. मगजबी आपण काजू आणि खसखस ही अर्धा तास भिजवून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपण वाटण बनवून घेणार आहे. या पद्धतीने मी सगळं साहित्य मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घालून घेते आणि चांगलं वाटण बनवून घेणार आहे बघा. आता आपण याच्यामध्ये काजू आणि मगजबी खसखस याच्यातलं पाणी काढणार नाही, पाण्यासहित आपण याच्यामध्ये टाकणार नाही, म्हणजे आपल्याला वरून पाणी घालायची गरज पडत नाही बघा. या पद्धतीने मी छान असं बारीक असं वाटण बनवून घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम इथे पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये 2 पळ्या मी इथे तेल घालून घेते. आता या पातेल्यातच भाजी बनवणार आहे, त्यामुळे भाज्या पण याच्यामध्येच तळून घेणार आहे. आता तेल थोडंसं गरम झालेलं आहे. सर्वप्रथम आपण बटाटे तळून घेणार आहे, कारण बटाटा तळायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मी बटाटे तळून घेणार आहे. हलक्याशा लालसर कलरवर बटाटे छान असे तळून घ्यायचे आहेत बघा. बटाटा चांगला आपला तळून झालेला आहे बघा. या पद्धतीने तेल नितळून आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे या पद्धतीने मी तेल नितळून बटाटा काढून घेते. त्यामध्येच आता फ्लॉवर घालून घ्यायचा आहे आणि फ्लॉवर पण चांगला भाजून घेणार आहे बघा. थोडा थोडा करत फ्लॉवर बी भाजून घेणार आहे. फ्लॉवर पण चांगला आपल्याला तळून घ्यायचा आहे याच्यामध्ये बघा. या पद्धतीने मी फ्लॉवर पण चांगला तळून घेते बघा. इथं सगळ्या भाज्या आपण छान अशा तळून घ्यायच्या, म्हणजे आचारी पद्धतीने आपले आचारी जसे बनवतात तशी आपली व्हेज कुर्मा भाजी छान अशी तयार होते. फ्लॉवर पण चांगला तळलेला आहे बघा. या पद्धतीने तेल नितळून सगळ्या भाज्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत बघा. याच पद्धतीने सगळा फ्लॉवर मी तळून घेते बघा. आता त्यामध्येच मी बघा इथे बीन्स आणि गाजर घालून घेते. बीन्स आणि गाजर आपण जास्त वेळ तळणार नाही, फक्त 1 मिनिट तळून घेणार आहे बघा. इथे बघा या पद्धतीने बीन्स आणि गाजर मी 1 मिनिट फक्त तळून घेतलेले आहेत. हे पण काढून घेते. तेल नितळून काढून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये मटर तळून घेणार नाही, फ्रोझन मटर घेतलेलं आहे ते तसंच आपण भाजीमध्ये घालणार आहे. आता त्या तेलामध्ये आपण पनीर घातलेलं आहे. पनीर पण हलक्याशा हलक्याशा गोल्डन कलरवर आपण तळून घेणार आहे. इथे बघा या पद्धतीने पनीर घालून घेतलेलं आहे. यामध्ये घातलं की लगेच हलवायचं नाही बघा. हे खालच्या बाजूने थोडंसं हे भाजलेलं आहे. आता नंतर आपल्याला हे छान असं आपण तळून घेणार आहे बघा. बघा या पद्धतीने पनीर चांगलं आपलं तळलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. पनीर आपण पाण्यामध्ये काढून घेणार आहे, म्हणजे ते चिवट होणार नाही. असंच पनीर पाण्यामध्ये काढून घ्यायचं आणि जेव्हा आपण भाजीमध्ये घालणार तेव्हा पाण्यातून नितळून घ्यायचं, पूर्ण पाणी नितळून मग भाजीमध्ये घालून घ्यायचं बघा. बघा या पद्धतीने सगळं पनीर मी पाण्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच तेलामध्ये 10 ते 15 मी इथे काजू घेतलेले आहेत, काजू पण तळून घेणार आहे बघा. इथे बघा या पद्धतीने काजू पण चांगले आपल्याला तळून घ्यायचे आहेत. काजू पण चांगले तळून झालेले आहेत. तर सगळे काजू मी तेलातून बाहेर काढून घेते बघा. तेल नितळून या पद्धतीने काजू काढून घ्यायचे बघा. छान चव लागते भाजीला थोडे असे काजू तळून घेतले की. आता त्याच तेलामध्ये मी 2 तमालपत्र, 2 दालचिनी आणि 2 स्टार फूल घातलेले आहेत आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. ते छान असं परतल्यानंतर मी यामध्ये वाटण घातलेलं आहे, बघू शकताय. वाटण आपलं जास्त आहे त्यामुळे याला छान असं मीडियम फ्लेमवर आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे बघा. चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं. सगळे आपण याच्यामध्ये साहित्य कच्चंच वापरलेलं आहे त्यामुळे तेल सुटेपर्यंत चांगलं आपण याच्यामध्ये काजू वापरलेला आहे त्यामुळे खाली लागू शकतं, त्यामुळे सतत हलवत त्याला परतून घ्यायचं आहे बघा. इथे याला तेल सुटलेलं आहे. एवढं आपलं वाटण परतायला 15 ते 20 मिनटं लागलेले आहेत बघा. ते छान असं आपलं वाटण परतलेलं आहे, बघू शकता. यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी सुक्या मसाल्यांमध्ये 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे इथे काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा धनेपूड आणि 2 चमचे किचन किंग मसाला घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार मसाले घाला. मसाले मी वाटणामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. थोडं पाणी घालून हे तेल सुटेपर्यंत चांगले आपल्याला छान ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. बघा मसाले थोडेसे आपले 2 ते 3 मिनटं परतून घेतलेले आहे. त्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटो आणि मसाले छान असे आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे, म्हणजे टोमॅटो पण छान असे परतले जातात आणि मसाले पण छान परतले जातात. थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. बघा छान असं आपल्याला याच्यावर छान असं थोडंसं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून हे छान असं मी थोडंसं 3 ते 4 मिनटं तेल सुटेपर्यंत चांगलं याला शिजवून घेतलेलं आहे. बघा झाकण ठेवलेलं आहे त्यामुळे टोमॅटो पण छान मऊ झालेले आहेत, शिजलेले आहेत. मसाला पण छान तेल सुटेपर्यंत परतलेला आहे. बघा मसाले छान परतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जशी भाजी घट्ट पातळ बनवायची आहे तसं पाणी घाला. मी गरमच पाणी घातलेलं आहे. बघा यामध्ये गरम पाणी घालायचं. बघा आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बघा इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते. चवीनुसार मीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. आणि आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या आहेत. बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या आहेत. मी सर्वात प्रथम फ्रोझन मटर घेतलेलं मटर घातलेलं आहे आपण आणि याच्यामध्ये तळून घेतलेल्या भाज्या घालून घ्यायच्या. इथे मी भाज्या घातलेल्या आहेत. बघा पनीर पण आपण भाजून घेतलेलं घातलेलं आहे आणि काजू पण आपण याच्यावर घालून घ्यायचे आहेत. बघा सगळा इथे मी घातलेला आहे साहित्य मिक्स करून घ्यायचं. भाजी थोडीशी घट्ट वाटते त्यामुळे मी अजून थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि गरम पाणी घालून याला उकळी काढून घ्यायची आहे. बघा आता त्यानंतर याच्यामध्ये मी 2 चमचे इथे मी कसुरी मेथी चांगली अशी भाजून घेतलेली आहे, ती पण घालून घेते. बघा आपल्या रस्स्याला उकळी यायला लागलेली आहे, छान उकळी यायला लागलेली आहे. बघा कसुरी मेथी पण मी यामध्ये घालून घेते, छान चव लागते. बघा कसुरी मेथी मी घातलेली आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. बघा उकळी पण आलेली आहे. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवून अर्धवट झाकण ठेवायचं आणि भाज्या 7 ते 8 मिनिटं आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. बघा या पद्धतीने झाकण ठेवून भाज्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. बघा इथे बघा 8 ते 10 मिनिटानंतर आपली भाज्या छान शिजलेल्या आहेत, सुगंध छान दरवळत आहे. बघा मस्त अशी भाजी तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही, आणि छान झालेले आहे. बघा इथे बघा भाज्या आपल्या शिजल्या आहेत का चेक करूया. सगळ्या भाज्या छान शिजलेल्या आहेत. बघा आपण तळून घेतलेल्याच होत्या. बघा चांगल्या भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत मस्त. ही भाजी आपली तयार झालेली आहे बघा आणि अजून थोडीशी थंड झाली की अजून दाटसर होते. मस्त भाजी तयार झालेली आहे. बघा तुमच्या आवडीनुसार तुम्हाला घट्ट पातळ हवे तशी भाजी पाणी घाला तुम्ही. मी गॅस बंद केलेला आहे. बघा मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही.
नक्की या पद्धतीने तुम्ही कुर्मा भाजी, व्हेज कुर्मा भाजी नक्की बनवून बघा, मस्त होते बघा, एकदम टेस्टला छान लागते बघा. भाजी छान तयार झालेली आहे बघा. ही 10 ते 12 लोकांच्या प्रमाणात बनवलेली आहे. तुम्हाला जर कमी प्रमाणात बनवायचे असेल तर आपण जे साहित्य घेतले त्यातलं तुम्ही अर्ध घेऊ शकता. मस्त अशी बघा भाजी तयार झालेली आहे. नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि पुरीबरोबर तर एक नंबर लागते बघा. नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने आचारी स्टाईल व्हेज कुर्मा भाजी नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.